सर्व नमस्कार. महानगरपालिकाने ईज ऑफ डुईंग बिझनेससाठी काही एक अ, बाजार लायसन्ससाठी एक डिसिजन घेतला आहे, ज्याच्यामध्ये एकूण तेरा व्यवसायाला मार्केट लायसन्स घेण्यापासून सूट देण्यात आलेली आहे. हे तेरा व्यवसायाचे नाव आहे बचत गट, शालेय पोषण आहार, नेचर थेरपी, फिजिओथेरपी, योगा, पंचकर्म, कपडे, भांडी, ब्युटी पार्लर, गिफ्ट शॉप, पुस्तके, आहारतज्ञ आणि टेलरिंग. हे तेरा व्यवसायाला व्यवसाय पर- परवाना घेण्याची गरज नाही, पण सर्वांना बांधकाम परवानगी घेणं आवश्यक आहे आणि कंपल्सरी आहे. भविष्यात कुठल्याही प्रकारच्या तक्रार वगैरे हे व्यवसायाच्या विरुद्ध आला तर महानगरपालिका एक्झिस्टिंग नियमानुसार कारवाई अ, करणार आहेत. धन्यवाद.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.